पुण्यामध्ये वारी आलेल्या आहेत आणि वारकरी हे वारीचे दर्शन घेताना दिसत आहेत. तसेच आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचा पाद्यपूजन सोहळा नुकताच पार पडलेला आहे. हर्षवर्धन दीपक मानकर यांच्या हस्ते हा पाद्यपूजन सोहळा झालेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आपल्या सोबत आहेत हर्षवर्धन मानकर, आपण जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, दरवर्षी मानकर कुटुंबाला हा जो काही पाद्यपूजन सोहळ्याचा मान मिळतो आणि यावर्षी आपल्याला देखील ही पूजा करायला मिळाली, काय सांगाल?
गेले 20 वर्ष झाले आमच्या मानकर कुटुंबियाला या पादुकांचा अभिषेक करायचा आजच्या दिवशी जो मान मिळतो, आमच्याबरोबर कोठोळे कुटुंबीय पण असतं आणि यावर्षी हा मान मला मिळाला आहे तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि Pandurang ाचरणी मी एवढीच प्रार्थना केली की सर्व लोकांना सुखाचं, शांतीचं आणि समृद्धीचं वातावरण निर्माण होऊ दे. आत्ता आपण पाहतोय की वेगवेगळ्या नॅचरल कॅलॅमिटीजमुळे आपलं खूप नुकसान झालेलं आहे. आत्ता जो ॲक्सिडेंट झाला तर असे परत अशी प्रकरणं होऊ नको देत आणि लोकांना सुखाने आणि आनंदाने जगता येऊ देत, एवढंच मी Pandurang ाचरणी प्रार्थना केली.
नक्कीच आता राजकारणाचे वारे देखील सध्या सुरू आहेत, राजकारणाकरता सर्वजण इच्छुक आहेत. आपण काय सांगाल, कशी तयारी आपली सुरू आहे?
हो, मी पण इच्छुक आहे. आमचा जो कोथरूडमधला केएवाडी जो प्रभाग आहे तिथे गेले 4-5 वर्ष मी काम करतोय माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली आणि यावर्षी होणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये मी नक्कीच इच्छुक आहे. आता Pandurang ाच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या आशीर्वादाने काय होतंय बघू.
हा जो काही सोहळा आता पार पडला, सपत्नीक आपण सर्वजण आपलं कुटुंबीय इथं सहभागी होतं. हा एक अनोखा सोहळा आहे, कारण प्रत्येक जण वारीचं दर्शन किंवा जगद्गुरू तुकारामांचे जे काही पादुका आहे त्याचं दर्शन घेण्यासाठी असतात. आणि हा ज्यावेळेस तुम्ही पूजा करत होतात त्यावेळेस नक्की मनातली एक काही भावना काय होती?
नाही, एकदम समर्पण भावनेने ही अभिषेक झाला आणि Pandurang ाचरणी विलीन झाल्याची जी भावना होती तेवढीच माझी भावना होती.
नक्कीच आपण बघितलं की हर्षवर्धन मानकर यांच्या ज्या काही भावना आहेत त्यांनी आपल्या आता आपल्या समोर सांगितलेल्या आहेत. हा जो काही पाद्यपूजन सोहळा इतका आनंदाने आणि उत्साहाने पार पडलेला आहे. CM news India, Prajakta.